नमस्कार, Maharashtra Jansanvad मध्ये आपले स्वागत. Maharashtra त आज आरोग्य सेवांवर मोठं संकट आलं आहे. राज्यभरातील एम बी बी एस डॉक्टरांनी चोवीस तासांचा संप पुकारला आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू झालंय. कारण सरकारचा वादग्रस्त निर्णय, होमिओपॅथी डॉक्टरांना फक्त एक वर्षाचा कोर्स करून काही एलोपॅथी औषधे लिहिण्याची परवानगी. सरकारचं म्हणणं आहे, ग्रामीण भागात डॉक्टरांची कमतरता आहे, तिथे आरोग्य सेवा पोहोचवण्यासाठी हा प्रयोग. पण डॉक्टरांचा आरोप आहे, हा प्रयोग नाही तर रुग्णांच्या जीवाशी खेळ आहे. एम बी बी एस डॉक्टरांना पाच साडेपाच वर्षे कठोर शिक्षण घ्यावं लागतं, क्लिनिकल अनुभव घ्यावा लागतो. पण आता फक्त एका वर्षाच्या कोर्सनंतर कोणीही औषधं लिहू शकणार? चुकीच्या औषधोपचारामुळे रुग्णाचा जीव धोक्यात आला तर जबाबदार कोण? आजही अनेक मागास खेड्यांमध्ये एकही एम बी बी एस डॉक्टर उपलब्ध नाही. लोकांना साध्या तपासणीसाठीही शहरात धाव घ्यावी लागते. प्राथमिक आरोग्य केंद्रे आहेत, पण डॉक्टर नाहीत. हाच सर्वात मोठा प्रश्न आहे. लोकांना डॉक्टर हवे आहेत, तडजोडीचे उपाय नाहीत. एकीकडे सरकार स्मार्ट सिटी प्रकल्पांवर हजारो कोटी रुपये खर्च करतंय, रस्ते, मेट्रो, डिजिटल सुविधा, शहरी भाग चमकत आहेत. पण दुसरीकडे गावात आजही औषधं नाहीत, डॉक्टर नाहीत. स्मार्ट सिटीच्या झगमगाटात हेल्दी विलेज मात्र हरवलंय. या संपामुळे आज राज्यभर ओपीडी सेवा बंद आहेत, शस्त्रक्रिया पुढे ढकलल्या गेल्या आहेत. सामान्य नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. डॉक्टर ठाम आहेत, आरोग्य सेवांवर तडजोड नाही. सरकारला एवढंच विचारायचं आहे, स्मार्ट सिटी बांधून शहरं स्मार्ट होतील, पण गावात डॉक्टरच नसेल तर जनतेचं आरोग्य किती स्मार्ट राहणार? धन्यवाद.